नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हिरव्या वाटणातील गरमागरम पावटे भाताची रेसिपी. अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला एका बाउलमध्ये इकडे मी बासमती कणी तांदूळ घेतलेला आहे दोन वाटी. हा तांदूळ जो आहे तो आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ तुम्ही यासाठी वापरू शकता. आता हा भात बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि मिरच्या घ्यायच्या आहेत. कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी न घालता ओबडधोबड असं आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. गॅसवर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक वाटी निवडलेले पावटे घालून घ्यायचे आहेत. पावट्याचा रंग बदलेपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत. थंडीची चाहूल लागलेली आहे आणि या थंडीमध्ये गरमागरम भाताचे वेगवेगळे प्रकार खायला सगळ्यांनाच आवडतात. त्यातलाच एक सोपा होणारा प्रकार म्हणजे पावटे भात, जो की सगळ्यांच्याच घरी बनवला जातो. आता भाजून झालेले पावटे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. पावटे अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे पावट्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. आता त्याच पातेल्यामध्ये मी पुन्हा एकदा तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर चार ते पाच तमालपत्र घालून घेतलेले आहेत. आता दोन मोठ्या आकाराचे कांदे मी इकडे उभे चिरून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. कांदा देखील आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तयार करून ठेवलेलं वाटण घालून घेणार आहोत. प्रत्येकाची पावटे भात बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही या पावटे भातात पावट्यासोबतच बटाटा देखील घालू शकता, परंतु आमच्या घरी अशा पद्धतीने फक्त पावटे घालून केलेला भात आवडतो. आता वाटण घालून झाल्यानंतर वाटण जे आहे ते थोडा वेळ अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता इकडे मी दोन मीडियम साईजचे जे टोमॅटो आहेत ते उभे चिरून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बिर्याणी मसाला, हळद, हिंग, धने पावडर आणि थोडासा मॅगी मसाला.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजून ठेवलेले पावटे देखील आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण एक मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटं हे मिश्रण जे आहे ते परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चार वाटी पाणी घालणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला इकडे चार वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदूळसाठी दोन वाटी पाणी, तर इकडे आपण दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यामुळे मी चार वाटी पाणी वापरलेलं आहे. तयार मिश्रणाला चांगली उकळी आली की आपण धुवून ठेवलेला तांदूळ याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ तुम्ही या भातासाठी वापरू शकता. मी इकडे बासमती कणी तांदूळ वापरलेला आहे, यांनी या भाताला छान अशी चव येते. मसाले भात, पावटे भात अशा पद्धतीच्या भातांसाठी तुकडा तांदूळ तुम्ही वापरला तर असा भात खाण्याची मजाच वेगळी येते. तर आता भातातलं पाणी आटेपर्यंत आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवलेली आहे. इकडे पावटे भातातलं पाणी जे आहे ते आटायला लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं पाणी याच्यावरती शिल्लक आहे. आता गॅसवरती आपण तवा ठेवून तव्यावरती हे पातेलं ठेवून देणार आहोत. पातेल्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं मोठ्या गॅसवर आणि दहा मिनटं बारीक गॅसवर आपल्याला हा भात होऊ द्यायचा आहे. इकडे साधारण पंधरा मिनटं झालेली आहे आणि आपला पावटे भात जो आहे तो तयार झालेला आहे. आता याच्यावर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप घालू शकता. इकडे मी मोठे दोन चमचे भरून तूप घातलेलं आहे. तर इकडे आपला गरमागरम हिरव्या वाटणातला पावटे भात आता तयार झालेला आहे. या थंडीत तुम्ही देखील हा गरमागरम पावटे भात घरी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आजची ही पावटे भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.